नमस्कार मित्रांनो, आज आपण अकोले तालुक्यातील महत्त्वाची पर्यटन स्थळं जाणून घेणार आहोत, जी उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि सर्वच प्रकारच्या ऋतुप्रकारांमध्ये अतिशय मनमोहक अशा प्रकारचं निसर्गाचे आविष्कार दर्शवित असतात. तर अशाच महत्त्वाच्या पर्यटन स्थळांविषयी माहिती करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणार आहोत भंडारदरा या ठिकाणी. भंडारदरा हे थंड हवेचं ठिकाण आहे आणि अशाच थंड हवेच्या ठिकाणामध्ये उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे या धरणातून जे काही ambrela फॉल आहे, त्या ambrela फॉलचं नयनरम्य दृश्य आपण पाहू शकता. अशा प्रकारच्या दृश्याचा आपण आनंद घेऊ शकता उन्हाळ्यामध्ये आणि त्याचबरोबर पावसाळ्यात देखील अशा प्रकारे हा ambrela फॉल सोडला जातो आणि त्यामुळं एक मनाला मोहरून टाकणारा असा आविष्कार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपण याचा नक्की अनुभव घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये देखील अशा प्रकारचा अनुभव आपल्याला घेता येतो. त्यानंतर या भंडारदरा धरणाच्याच तुम्ही फिरू शकता. अगदी आपला दिवस या ठिकाणी तुम्ही व्यतीत करू शकता. त्यानंतर भंडारदरा धरणाचा वरचा जो बॅकवॉटरचा भाग आहे, अगदी भंडारदरा धरणापासून ते अगदी पश्चिमेकडे असलेल्या बॅकवॉटरच्या भागापर्यंत, म्हणजेच सामरेत गावापर्यंत या ठिकाणी नक्कीच प्रफुल्लित होईल अशा प्रकारची मला आशा आहे. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी. धन्यवाद मित्रांनो. भेटूया नवीन ठिकाणासह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.